नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे दोन हजार सहाशे बेचाळीस क्विंटल. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे तीन हजार सातशे नऊ क्विंटल. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे नऊ हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे एकवीस हजार दोनशे पन्नास क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे दोन हजार एकशे बावीस क्विंटल. किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे दोन हजार क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये.